आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली, आपण विधानसभा देखील लढवली होती, मकाई सहकारी कारखाना लढवला होता. पुन्हा एकदा आपण आदिनाथ सहकारी कारखाना निवडणुकीमध्ये उमेदवार अर्ज दाखल केले. आपल्या समोर दिग्गज एक आमदार आहेत, माजी आमदार आहेत, त्यांच्या विरोधात आपण निवडणूक लढवत आहे. नेमकी का कुठले मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांसमोर जाणार?
आमची भूमिका ही ठरलेली आहे. आम्ही पहिल्यापासून आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा सहकारी तत्वावर चालावा या भूमिकेतूनच आम्ही ही निवडणूक लढवतोय. आणि आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं की हा कारखाना बिनविरोध करण्यासाठी, म्हणजे मी भूमिका अगोदर मांडली, भाऊंनी पण भूमिका मांडली, पण त्याला प्रतिसाद इतरांकडून मिळाला नाही, म्हणून ही निवडणूक लागलेली आहे. आमची एकच भूमिका आहे की आदिनाथ सहकारी साखर कारखाना हा सहकारी तत्वावर चालला पाहिजे.
याच्यामध्ये आपण पाहतो की बागल गटाने देखील माघार घेतली, जगताप गटाने माघार घेतली, त्यांच्या पाठिंब्यासाठी काय आपला संपर्क झालाय का?
निश्चितच आम्ही त्यांचा पाठिंबा घेण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. आम्ही त्यांच्याशी संवाद साधत आहोत, आमचा संवाद चालू आहे. निश्चितच तालुक्यातली संस्था वाचली पाहिजे, त्यासाठी सर्व तालुकावासियांनी एकत्र आलं पाहिजे आणि ही संस्था चालवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
यापूर्वी आपण आदिनाथ बचाव समितीच्या माध्यमातून देखील कारखाना चालवण्यासाठी प्रयत्न केला होता, परंतु त्यामध्ये यशस्वी चांगल्या पद्धतीने होऊ शकलं नाही. आता नेमकं कसे स्वतःचा पॅनल आहे म्हणून
आता तुम्हाला सांगतो की आम्ही त्यावेळेस ज्यावेळेस गाळप केलं, जवळजवळ 78,000 गाळप झालं. खरं तर 3 वर्षे कारखाना बंद होता आणि तो सहकारी तत्व जो कोर्ट मॅटर झाल्यानंतर सहकारी तत्व झाला आणि त्याला उशीर झाला, म्हणजे तो जो नोव्हेंबरमध्ये काहीतरी निकाल लागला होता, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये, आणि 3 वर्षे कारखाना बंद असल्यामुळे त्याच्या मेंटेनन्सला वेळ लागला, त्यामुळे तो कारखाना चालू होताना जानेवारीत चालू झाला, त्यामुळे 78,000 गाळप झालं. नाहीतर तो लवकर निकाल झाला असता तर लवकर चालू होऊन जास्त गाळप झालं असतं. निश्चितच आम्ही त्या ठिकाणी कारखाने शेतकऱ्यांचं पेमेंट असेल, कर्मचाऱ्यांच्या पगारी असतील, वाहन मालकांचं पेमेंट असेल, सगळ्यांचं पगारी आम्ही वेळेत आणि पेमेंट वेळेत केलेलं आहे त्या काळातलं. आणि निश्चितच अशा पद्धतीनं आम्ही सर्व तालुक्यातील सभासदांना, चांगले जाणकार मंडळींना, अनुभवी मंडळींना बरोबर घेऊन तशाच पद्धतीत चांगल्या प्रकारे आम्ही कारखाना निश्चित चालवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आता आपण पाहतो की कारखान्याचं भांडवल कमी आहे, देणं जास्त आहे. तर जर यामध्ये तुम्ही चालू करण्यासाठी नेमकं भांडवलाचं कशी उपलब्धता होईल?
आता याच्यामध्ये तर आम्ही सगळ्यांना आवाहन केलं होतं की खरं तर ज्यांना ज्यांना ही निवडणूक लढवायची आहे, बिनविरोध करायची आहे, त्या सर्व गट प्रमुखांनी त्यांची त्यांची जी काही लोक घेणार, कोणाची 5 असतील, कोणाचे 4 असतील, त्या त्या संख्येप्रमाणे त्या गट प्रमुखांनी जबाबदारी घेतली पाहिजे होती. आणि ती जर घेतली असती तर निश्चितच कारखाना बिनविरोध झाला असता आणि हा खर्च बी वाचला असता. आणि यामध्ये कारखाना चालू करायला जास्तीत जास्त 15 कोटी रुपये लागणार आहेत आणि साखर पडेपर्यंत काही शेतकऱ्यांची बिलं देणं, सुरुवातीला लोकांचा विश्वास तर संपादन करावं लागेल, काटा पेमेंट ज्याला म्हणतो तशा पद्धतीने काही 10-12 दिवस करण्यासाठीची काही रक्कम अशी म्हणून 25 कोटीची रक्कम झाली की तो कारखाना चालू व्हायला काही अडचण नाही. कारण ऑलरेडी त्या कारखान्याचं मेंटेनन्स आम्ही ज्यावेळेस 78,000 गाळप केलं आणि नंतर पुन्हा काय थोडंफार गाळप झालं, त्यात बऱ्यापैकी मेंटेनन्स कारखान्याचं झालेला आहे.
आता एक आजी आमदार आहेत, एक माजी आमदार आहेत, त्यांचं आव्हान तुमच्या पुढे असणार आहे, त्याला कसं काय?
आता मी एक उदाहरण सांगतो. मला कालच एका चांगल्या जाणकार मंडळीने बसल्या बसल्यानंतर एक चर्चा केल्यानंतर एक अनुभव सांगितला की एक वेळ अशी परिस्थिती ज्यावेळेस मामा वारल्यानंतर मकाई बिनविरोध झाला होता आणि त्याच्यानंतर पुन्हा आदिनाथचं इलेक्शन लागलं आणि त्यावेळेस मोहिते पाटील गट आणि बागल गट एकत्रच काम करत होते आणि त्यावेळेस अचानकपणे असं ठरलं की बागल गट आणि ते एकत्र येणार नाहीत. मोहिते पाटलांनी वेगळी भूमिका घेतली. मग बागल गट त्यावेळेस अर्ज भरले गेले होते. मग अचानक बागल गटाला मला वाटतं काही काही ठिकाणी एकाच घरातले दोन दोन उमेदवार सुद्धा देण्याची वेळ आली होती, म्हणजे उमेदवार शोधण्याची वेळ आली. त्या परिस्थितीत सुद्धा त्यांनी ती निवडणूक लढवली. मला वाटतं दशरथ अण्णा असतील, सुभाष अण्णा सावंत असतील, या दोघांनी स्टेज गाजवलं. बाकी कुणी मंडळी स्टेजवर नसायची आणि ह्या दोघांनी स्टेज गाजवून ते पूर्णपणे इलेक्शन चांगल्या मताधिक्यांनी, कुठल्याही गावात गेल्यानंतर असं लक्षात यायचं की लोक नसायची तिथं सभेला बसल्यानंतर तिथं, पण तरी सुद्धा जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन तो कारखाना बागल गटाच्या ताब्यात त्यावेळेस गेला होता. त्यामुळे ह्या जनता ठरवणारे आता किती बलाढ्य उमेदवार असले तरी जनतेला कळतंय कोण चांगले, कोण वाईट आहे, कोण काही करू शकतं. जनता हुशार आहे आपली, निश्चितच त्याच्यामध्ये तुम्हाला बदल झालेला दिसेल निश्चितच.
तर आपण सुरुवातीपासूनची एक भूमिका ठेवलेली आहे की जर योग्य आणि सक्षम जर पर्याय जर मिळाले, त्यातून सर्वजणांचा जर विचार झाला बिनविरोधसाठी, तर त्या योग्य आणि सक्षम पर्यायासाठी आम्ही स्वतः तयार आहोत. म्हणजे अर्ज माघार घेणे असेल किंवा चर्चेसाठी, अशा प्रकारचे आपले कोणासोबत प्रयत्न झाले चर्चेसाठी?
बरोबर. आता चर्चेच्या संदर्भात आम्ही संजय मामा शिंदेशी संपर्कात होतो, कारण बिनविरोध जे जे करतायत आणि आपले जयवंतरावजी जगताप भाऊंशी आमचा संपर्क होता, कारण भाऊ बिनविरोध करायचे म्हणायचे आणि मामांची पण भूमिका होती बिनविरोधाची. पण समोर जे दुसरं महाविकास आघाडीच्या कुठल्याही इतर दोन किंवा मोहिते पाटील गट असेल किंवा नारायण पाटील गट असेल, यांनी कधी बिनविरोधाची भूमिका घेतली नाही, त्यामुळे त्यांच्याशी चर्चा करायचा विषय नव्हता. पण डांगे साहेब एक प्रयत्न करत होते, पण त्या माध्यमातून वेगवेगळे पर्याय समोर आले आणि ते पण पर्याय चांगले वाटले. काही असे पर्याय आले की बाबा मेन गटातल्या नेत्यांनी कोणीच यायचं नाही, म्हटलं आम्ही तयार आहे पाठीमागे राहायला, पण आमची जी 4-4 5-5 लोक येतील ती चांगली सक्षम असावी, ज्यांना कारखाना चालवण्याचा अनुभव असावा आणि ते काहीतरी त्याच्यामध्ये स्वतःचं काहीतरी योगदान देणारे असणारे लोक असतील तर निश्चितच असं एकत्रीकरण झालं तरी आम्ही तयार आहोत, अशी बी भूमिका आम्ही त्यावेळेस मांडली होती.
डांगे साहेब आपल्या सोबत असतील.
आता तो प्रश्न तुम्ही त्यांना विचारला तर ते योग्य राहील. आम्ही निश्चितच त्यांच्यासोबत संवाद, कारण आम्ही एकत्र बचाव समितीच्या माध्यमातून कारखाना चालवलेला आहे. आम्ही त्यांना निश्चितच आवाहन करू की आमच्यासोबत या म्हणून. शेवटी आता सगळेच वेगवेगळे गट असल्यामुळे ते काय निर्णय घेतील तो त्यांचा निर्णय असेल.
तालुक्यातील बागल आणि जगताप हे दोन प्रस्थापित गट इलेक्शन पासून थोडं अलिप्त आहेत, तर त्यांना मानणारा एक सभासद वर्ग मतदार आहे.
हो. आहे, बरोबर.
त्यांना कशा प्रकारे कन्व्हिन्स करणार?
कारण आम्ही निश्चितच त्यांचे संवाद चालू आहे. आम्ही प्रत्यक्ष भेटून त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही सुद्धा कारखाना आमच्याकडे आल्यानंतर तुमचं सुद्धा सहकार्य आपल्याला लागणार आहे. आम्ही जरी समजा त्यातले काही संचालक असलो तर निश्चितच तुमच्या काही जाणकार मंडळी तुमच्या सहकार्यानेच आम्ही हा कारखाना निश्चित चालू करणार आहोत. हा कारखाना फक्त काही पैशाच्या स्वरूपातच मदत नसणार आहे, त्याला ऊस असेल, इतर गोष्टी त्याला बऱ्याचशा लागणार आहेत, तर त्यासाठी आम्ही निश्चितच त्यांच्याकडे जाणार आहोत.
सर, आपलं पॅनल पूर्ण झालेलं दिसत नाही, तरी कमी झालेलं दिसत नाही. अण्णांचे दोन ठिकाणी अर्ज आहे, 21चे सदस्य संख्या असताना आपले कुठेतरी अण्णांचे दोन ठिकाणी अर्ज आणि एकूण 19 उमेदवार
त्याच्यामध्ये आमचा पॅनल पूर्णपणे होता. म्हणजे तुम्हाला सांगतो, आमच्यातल्या एका उमेदवारानं आम्हाला ज्यावेळेस शंका आली होती थोडीफार, त्याला आम्ही आदल्या दिवशी विचारलं होतं की तू काय करणार, त्याने आम्हाला अश्युरन्स दिलं की बाबा काय अडचण नाही. त्याने अचानक पाठीमागे घेतल्यामुळे आणि आम्ही कोणाचाही एकही उमेदवार आयात केलेला नाही. जे आम्ही सुरुवातीपासून ज्यांचे अर्ज भरले तेच आमचे उमेदवार आहेत. नाहीतर कुठून तरी उमेदवार आणायचा, त्याला तात्पुरता उमेदवारी देऊन हे करा, अशी एकही गोष्ट आम्ही केली नाही. अण्णांची उमेदवारी म्हणजे संस्था प्रतिनिधीमध्ये त्याच्यामध्ये उमेदवार बऱ्याच ठिकाणी मिळत नाहीत नवीन लोकांना तरी, पण तिथं अण्णांसारखा एक सक्षम पर्याय आम्ही त्या संस्था प्रतिनिधीमधून दिलेला आहे. आणि ओबीसी मध्ये सुद्धा आपण म्हटलं की शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही आमच्याकडे जे एक दोन येणार होते, म्हणजे एक आपला दळवी म्हणून उमेदवार होता, त्यांनी अर्ज भरल्यानंतरच आमच्या संपर्कात आला. ते म्हणले आम्ही निश्चित तुमच्या बरोबर आहोत. आम्ही फॉर्म ठेवला, त्याचा मंजूर झाला, सगळं झालं, परंतु अंतिम क्षणी तो म्हणणं मला सभासदाच्या ह्याच्यातून उभं राहायचं, तर ते अशक्य गोष्ट होती, कारण आमचे खालचे उमेदवार सगळे फायनल झाले होते, त्यामुळे तिथे एक डबल उमेदवार झाला. बाकी बऱ्यापैकी नवीन उमेदवाराला एवढं सोपं नाही अशा पद्धतीनं पॅनल तयार करणं, तो आम्ही निश्चित. आणि चांगले पर्याय आहेत आमच्यात उमेदवार जे आहेत, काही युवक वर्ग आहेत, काही वाहन मालक आहेत, काही कर्मचाऱ्यांमधले प्रतिनिधी आम्ही घेतलेले आहेत, काही शेतकऱ्यांमधून प्रतिनिधी आहेत, काही जुनी जाणकार मंडळी आहेत, माजी संचालक आहेत की ज्यांचा अनुभव चांगला आहे, त्यांची इमेज चांगली आहे, काही माजी सरपंच आहेत की ज्यांनी 15-15, 10-10 वर्षे त्यांनी त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये काम केलेले आहेत, काही उद्योजक आहेत. अशा पद्धतीने आम्ही सर्व पूर्ण असा आम्ही सगळ्या वर्गाला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे. उद्या सकाळी आमचा प्रचाराचा नारळ आम्ही 8 वाजता फोडणार आहोत. आम्ही सर्वांना आवाहन करेल तालुक्यातील सभासदांना की त्यांनी त्या कार्यक्रमाला यावं. आम्ही संगोबाच्या तिथं आदिनाथ मंदिरात तिथं आम्ही करणार आहोत.
अण्णा, आपण कारखान्यातले एक जुनं काम आणि एक शेतकऱ्यांशी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांशी एक नाळा असलेलं नेतृत्व आहे. सध्याच्या निवडणुकीमध्ये नवा गट आहे, नवं नेतृत्व आहे, तुमचं मार्गदर्शन आहे, कशा प्रकारे कारखान्याच्या निवडणुकीकडे आता म्हणजे त्यांना विजयापर्यंत नेण्याचं आपण जर
रणनीती अजून तुम्हाला कशी आहे?
पण आपले कशा प्रकारे काय नियोजन कसं आहे?
म्हणजे ती आता आमची आता उद्यापासून ठरेल चांगली की एक्सपोज नाही करू शकत आम्ही.
पूर्वी तुम्ही ज्यांच्याबरोबर काम करत होता, आज त्यांच्या विरोधात तुम्ही लढाई उभा राहताय, कसं काय?
नाही, नेहमीच आहे की लढाई आमची व्यक्तीच्या विरोधात नाही, प्रवृत्तीच्या विरोधात आहे.
बरोबर बरोबर.
ज्या प्रवृत्त्या समाजघातक आहेत किंवा कार्यकर्त्यांना दाबणाऱ्या आहेत त्या प्रवृत्तीच्या विरोधात लढतो आणि व्यक्तीच्या विषयी नाही आमची लढाई.
बारकाईने बोलतो की आपण तुम्ही आदिनाथ कारखान्याचे कामगार असतील, शेतकऱ्याचे देणे, त्यांच्या विरोधात वारंवार आंदोलन देखील केले होते. आता तुमच्या उमेदवाराच्या माध्यमातून कशा पद्धतीने त्यांना न्याय दिला जाणार?
100% जर सभासदांनी, जनतेने, शेतकऱ्यांनी जर आमचा विश्वास टाकला तर निश्चितपणे त्या ठिकाणी असणारे जे कामगारांची जी अनेक वर्षे हडताळ झालेली आहे, त्यांचे प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहे. त्याचबरोबर इथला ऊस उत्पादक शेतकरी असणारा ऊस उत्पादक शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे. त्याला आपल्या हक्काचे दोन्ही सहकारी साखर कारखाने इथं असताना दुसऱ्याच्या कारखान्यावर त्याला हेलपाटी घालायची पाळी आली, लोकांच्या पाया पाडायची पाळी आली. तर त्यांनी जर आम्हाला चांगल्या पद्धतीने संधी दिली तर आम्ही म्हणजे एक असा न भूतो न भविष्य असा एक कारभार आदिनाथच्या माध्यमातून महाराष्ट्राला दिशादर्शक ठरेल अशा पद्धतीचा कारभार करण्याचा आमचा मानस नाही.
पण आता राजकारणाचा जर काही विचार केला कारखान्यातल्या, तर सुभाष आबा कोळी हे रोहितदादा पवार यांच्या बारामती बरोबर सध्या काम करतात, त्या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून आहेत. आणि रोहितदादा पवार यांच्या पक्षामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली नानाबा काम करतायत. आणि आता तेच संजय मामा शिंदे माझ्या माहिती सध्या तिथं प्रचाराच्या नारळाला कुठेतरी उपस्थित राहणार आहे. तर ह्या सर्वच राजकारणी शेतकऱ्यांना, म्हणजे ऊस उत्पादकांना योग्य वाटेल का राजकारणाचा
योग्य आयोगाचा विषय नाही. सुभाष आबा गुळवे सारखा एक सुज्ञ माणूस ज्यांनी आदिनाथ कारखान्यावर 5 वर्ष व्हाईस चेअरमन पद भूषवलेलं आहे, सहकारामध्ये त्यांना चांगला अनुभव आहे रोहितदादाच्या नेतृत्वाखाली. आता तो माणूस जर त्यांच्या स्वपक्षाच्या आमदाराला सोडून जर संजय बाबा शिंदेकडे जात असेल तर ही सुद्धा लढाई प्रवृत्तीच्या विरोधातली आहे, पक्षाच्या विरोधातली नाही असं मला वाटतं. त्याचा खुलासा सुद्धा ते करतील.
कुठेतरी आबांना तिथून सुभाष आबांना कारखान्यावर ज्यावेळेस कारखान्यावर ते आले होते त्यावेळेस तिथून त्यांना हाकलून देण्यात आलं सांगितलं. त्यातच कुठेतरी आता हे कुठेतरी होतं.
नाही, 100% ते शल्य त्यांच्या मनात राहणारच आहे ना. एक जबाबदार माणसाला एक जबाबदार माणूस आयमायवर काही घाणघाण बोलतो, तिथून हाकलून देतो, जसं काही स्वतःच्या दारात आलेला आहे.
आणि ते माणूस तिथं गेलता म्हणजे काय गुंडगिरी किंवा दादागिरी करायला सुभाष आबा गेलेला नव्हता. ती रितसरपणे त्या कारखान्याच्या प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या अधिकाऱ्याला आणि एमसी बँकेच्या लोकांच्या बरोबर तिथं त्यांचं ते प्रस्ताव देण्यासाठी गेलेले होते. त्यामुळे इतका कांगारावळा करायचं त्या ठिकाणी सुद्धा काही कारण नव्हतं. आता सुभाष आबाला आमची एवढीच विनंती राहणार आहे की आता व्यक्त व्हायला शिका. जो तुमच्यावर अन्याय झालाय, तुम्ही ते झाल्यानंतर तुम्ही तुमचे काढलेला व्हिडिओ, मला वाटतं इंदापूरच्याच पत्रकारांनी त्यांची मुलाखत घेतली होती.
हो.
तो व्हिडिओ करमाळा तालुक्यात सर्वसाधारण व्हायरल झालेला आहे. तर त्यांनी तो व्हिडिओ पुन्हा व्हायरल करावा आणि त्यावेळेस नेमकं काय काय घडलं होतं तिथं, तुम्ही बोर्ड लावा गेला, तिथं कटावर तुमचा फेकून दिला रोहितदादाचा, पवार साहेबांचा, अजितदादाचा त्या ठिकाणी फोटो होता त्याच्यावर, तो कसा पायदळी तुडवल्या गेला, मेहरबानी तिथं तो जाळला नाही. मग ते काय काय झालं त्यांनी ते सर्वसामान्य लोकांना सभासदांना सांगावं ना काय. आणि म्हणून आम्ही म्हणतो की ही लढाई जी आहे ती कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही, तर इथं प्रवृत्ती त्या विरोधातली ती लढाई असावी असं आम्हाला वाटतं.
सुरुवातीला गटातटाची वाटणारी ही निवडणूक नंतरच्या 8 ते 10 दिवसाच्या कालावधीत सरकारच्या मदतीशिवाय कारखाना चालू शकत नाही अशा नेरेटिव्हवर येऊन पोहोचलेली आहे. तर लोकांना, मतदारांना विश्वास देत असताना कशा पद्धतीने कारखाना चालू यासाठी काय आश्वासन किंवा काय विश्वास आहे?
आता कसं आहे की जी ती फक्त नावं घेते, वरून कोणी कोणाला काय आश्वासन दिलंय ह्याची काही गॅरंटी नाहीये. ह्याच्यामध्ये आता जे महायुती म्हणून बोर्ड लावतायत, मला सांगा त्यांनी महायुतीकडून इलेक्शन लढवलंय का त्या महायुतीचे घटक तरी आहेत का, त्यांनी प्रवेश तरी केलाय कुठल्या पक्षात? त्यामुळे ते उगा आपल्या लोकांच्यात संभ्रमावस्था पसरवण्याचा हा प्रकार आहे. ते कुठले महायुती म्हणून आता जे महायुतीत ते होते ते महायुतीच्या विरोधाच्या उमेदवाराच्या विरोधात प्रचार केलेला आहे. त्यामुळे ही महायुतीचं म्हणून बोर्ड लावणं ही चुकीचे, जनता ओळखते, तालुक्यातली जनता सुज्ञ आहे. आम्ही सुद्धा महायुतीचे नेते असतील किंवा महाविकास आघाडी, आमचे सगळ्यांचे संबंध चांगले आहेत. मी पण संस्था उभा करताना मी सगळ्यांच्या संपर्कातूनच उभा केलेली. त्यामुळे वरती सरकार कुठलंही आलं तरी निश्चितच त्याची मदत करण्याची भावना असते. तुमचं फक्त प्रपोजल योग्य पाहिजे, तुमची मांडणी योग्य पाहिजे. आता ज्यावेळेस 1100 कोटी दिले 9 कारखान्याला, त्यातल्या एका काँग्रेसच्या माणसाला पैसे दिलेत ना सरकारने. त्यामुळे आम्ही जरी अपक्ष म्हणून निवडून आलो तरी आम्ही निश्चित सरकारकडे योग्य प्रकारे आम्ही मान्य करून आम्ही सरकारकडून निश्चितच मदत मिळवून घ्यायचा प्रयत्न करणार आणि ती मिळणार आम्हाला, काही अडचण नाही.
पवार साहेबांना भेटायला गेले सर.
हा, गेलो होतो की मग आम्ही साहेबांनाही तालुक्यातली परिस्थिती सांगितली आणि मग काय ते म्हणले मी स्थानिकांशी बोलतो, बिनविरोधाच्या संदर्भात मी साहेबांना आव्हान करायला गेलो होतो. मग साहेब मग स्थानिक, कारण त्यांचे म्हणजे राष्ट्रवादीची जी काही महाविकास आघाडीची होती त्यांची भूमिका बिनविरोधाची नव्हती, त्यामुळे आम्ही एक प्रयत्न केला साहेबांना भेटून किंवा बिनविरोधासाठी तुम्ही सगळ्यांना बोलवलं तर बिनविरोध होऊ शकतं.
सर, आपण दिग्विजय बागल यांची दिग्विजय बागल यांची ही आपली भेट झाली होती.
हा, आम्ही भेटतो ना कार्यक्रमात, ह्याच्यात भेटत असतो.
काय चर्चा आहे? म्हणजे त्यांच्या पाठिंब्यासाठी किंवा काय?
त्या सगळ्या गोष्टी होतीलच ना. आमचा विरोध हा अण्णा जसं म्हणले, फक्त आम्ही मकाईला विरोध केला, फक्त भाव जी काय शेतकऱ्यांची देणी होती त्या संदर्भातली आमची लढाई होती. इतर आम्ही बाकीच्या विषयामध्ये कधी लढाई किंवा इतर गोष्टीत आम्ही कधी तुम्हाला दिसलो नाही. आणि तेवढंच नाही, मी माझ्या सासऱ्याचं सुद्धा बिल अडकलं, म्हणजे कारखान्याचं बिल अडकलं होतं, त्यासाठी सुद्धा मी शेतकऱ्यांच्या बाजूने भरवून त्यांचे पैसे मिळवून दिले. किंवा संजय मामाच्या सुद्धा कारखान्यातले काही पैसे द्यायचे त्यावेळेस मी तिथं कारखान्यावर आंदोलन केले. त्यामुळे त्या त्या वेळेसच्या त्या गोष्टी असतात इलेक्शनच्या पिरियडमधले, ते काय मतभेद असावेत, मनभेद असू नयेत, ही आमची भावना आहे आणि तीच पुढे आम्ही ठेवणार.
निवडणुकीत समजा आपला बंद पूर्ण कारखाना सुरू झाला, असं समजा की आपण विजयी झाला तर कारखाना कसा चालवला आपण, रुपयाचं काय असेल?
त्याच्यामध्ये पहिलं तर हा प्रयत्न राहील की आम्ही आमचे जेवढे संचालक आहेत त्यांना सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की आपल्याला कारखाना सुरुवातीला चालू करायला कमीत कमी 15 कोटीपर्यंतची रक्कम लागणार आहे सुरुवातीला. तर त्या संदर्भात काय माझ्या कॉन्टॅक्टनी काय आमच्यातले काय सुभाषांना आपले सुभाषबाबू शिंदे एक बँकेचे संचालक आहेत आणि आमच्या इतर नेत्यांशी बी संबंध आहेत. आम्ही निश्चितच सुरुवातीला एक चालू करण्यासाठी मदत आमच्या माध्यमातून काही काही सभासद मदत करतील, काही बँकेकडून मदत घेऊन सुरुवातीला चालू करून एकदा पोतं बाहेर पडलं साखरेचं की कुठली बँक त्याला मदत करायला तयार असते आणि सरकारकडे लगेच आम्ही प्रपोजल देऊन जी काय आता तुम्हाला माहितच असेल मकाईला मदत मिळालेली आहे, भाजप सरकार निश्चितच ह्या पण कारखान्याला मदत करणारच आहे. मग तिथून पुढे आम्हाला मदत मिळेलच, काय अडचण येणार.
सर्वात मोठा प्रश्न आहे कामगारांच्या पगारीचा, त्या संदर्भात तुम्ही काय त्यांच्याशी चर्चा केली का? काय झाली?
आता कामगारांचे प्रतिनिधीच आमच्या बरोबर आहेत. आता सध्या ही निवडणूक पार पडल्यानंतर जसा कारखाना चालेल, आता सुद्धा समजा हा भाडे तत्व कोणाला दिला तर ते कामगारांच्या पगाराविषयी बोलतायत का नाही, निश्चितच. पण सहकारी तत्व चालल्यानंतर त्या कारखान्यातले जी काय थोडे थोडे पैसे राहतील तसे मागच्या पगारी क्लिअर करत करत होत जातील ना पुढे, आणि वरून काही मदत मिळाल्यानंतर तो भाग वेगळा आहे. आता अण्णांच्या माध्यमातून तिथं बँकेत पैसे जमा आहेत कर्मचाऱ्यांच्या पगारीचे 2-3 कोटी काहीतरी 3.5 कोटी जमा आहेत. ते त्याच्यावरती एकदा ते सगळं कारखान्याच्या काय म्हणतो ऑफिसरच्या लोकांनी त्यांनी दिलं बाबा हे याचा एवढा ह्याचा पगार आहे, निश्चितच त्यांचे त्यांच्या पगारी मिळणार आहेत त्या ठिकाणी. आणि आता तुम्हाला एक सांगायचं, आताच माझ्याकडे पत्र आलं, आम्हाला ऑफिशियली म्हणजे आता शिट्टी हे चिन्ह मिळालेलं आहे, म्हणजे शासनाकडून अधिकृत असं आत्ता झालं म्हणायचं. हा, शिट्टी हे चिन्ह आम्हाला मिळालं आमच्या पूर्णपणे.